जय हरी माऊली. ज्ञानदेवे रचिला पाया, तुका झालासे समर्थ.
कळस.
मित्रांनो, कळस, माफ करा, माझा जास्त अभ्यास नाही आहे. मित्रांनो, पंढरीचे हे वारकरी आणि तपोवनाचे हे वारकरी, आज हे दोघांचा राम भरत मिलाप झालेला आहे, इथं तपोवनामध्ये झालेला आहे. आपल्याबरोबर महाराज आहेत, ते आपल्याला झाडांचं महत्त्व आणि वारीचं महत्त्व आणि एकंदर वारकरी समाजाचं काय महत्त्व आहे हे आपल्याला सांगतील. महाराजांकडे.
रामकृष्ण हरी. वारकरी संप्रदाय हा सहिष्णू आहे. जात, धर्म, पंथ, लिंग याच्या पलीकडचा हा विचार आहे. वारकरी संप्रदाय कधीही कोणत्याही विचारधारेमध्ये बंदिस्त नव्हता, आजही नाही आहे आणि उद्याही नसणार आहे. म्हणून पंढरीच्या वारीमध्ये कोणी कोणाची जात विचारत नाही, धर्म विचारत नाही, पण आपण एकमेकाला माऊली म्हणून हाक मारतो. आणि पंढरीच्या वारीच्या वाटेवरती आता पुन्हा एकदा पालखी मार्ग ज्ञानोबा तुकोबारायचा झाला आहे, तर तिथे आता वृक्षारोपण वगैरे झालं आहे, पण ते किती झाडं जगतात का, जगलीत का, याच्याकडे पण आपण लक्ष दिलं पाहिजे. तुकाराम महाराजांचा जो अभंग आहे, तुकाराम महाराज हे सर्वकालिक आहेत. कोणत्याही काळामध्ये तुकोबारायांचं प्रबोधन आपल्याला प्रासंगिक वाटतं. एखादा जर प्रश्न पडला तर आपण तुकोबारायाची जर गाथा उघडली तर त्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला गाथेमध्ये मिळतं. अडचण अशी आहे की जर या सरकारच्या मंत्र्यांनी, सरकारच्या लोकांनी जर गाथा वाचली असती तर मला वाटतं कदाचित हा त्याने आदेशच काढला नसता. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे पक्षी सुस्वरे आळविती, झाडे जुडे जीव सोयरे पाषाण. म्हणजे हे झाडं आम्हाला केवळ ती झाडं नाही आहेत तर ते आम्हाला सोयऱ्यासारखे आहेत. आणि हे जर सोयरे जगले तर आपण सगळे जगू, कारण हे झाडं जे आहेत तर ते आम्हाला वृक्षा गावशे सजना येतो परोपकार योगे देवेन निर्मिता, वृक्षा नदी गावशे सज्जना येते परोपकार युगे देवे निर्मिता. किंवा ही झाडं ज्याने जो खांडावाया घाव घाली का लावणी जयाने केली, दोघा एकची सावली वृक्ष दे जैसा. किंवा ज्ञानोबा म्हणतात महावने लावावी नानाविध. म्हणजे वारकरी संप्रदायामध्ये तुकोबाराय म्हणतात की जनविजन झाले आम्हा विठ्ठल नामाप्रमाण, पाहे तिकडे माय बाप विठ्ठल आहे रुक्माई. मी जिकडे तिकडे पाहतो तुका म्हणे जे जे भेटे ते ते वाटे मी ऐसे. हा वारकरी संप्रदायाचा मूल तत्व आहे. कारण जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत. हा भक्तियोग निश्चितच आणि माझा हा खरा भक्तियोग आहे की आपल्याला सर्व चराचरामध्ये विठ्ठल जळी स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला, आजम्या दृष्टीने पाहिला विठ्ठलची. ही वारकरी संप्रदायाची मूळ तत्वप्रणाली आहे. आणि आपण मला कधी कधी असा प्रश्न पडतो की आपण माणूस म्हणून ज्या ज्या वेळेस कुठेही मानव समाजावरती संकट येईल, प्रत्येकाने आपल्याला आपल्यातले द्वेष वगैरे बाजूला करून त्यासाठी झालं पाहिजे. कारण आता तापमान जे आहे ते सातत्याने वाढतंय आणि ही लोक भौतिक विकासाच्या नावाखाली जी काही वृक्षांची कत्तल करतात, अनाहकपणे नाहकपणे जी काही वृक्षतोड करतात, झाडं जगवायचा कोणाचा विचार नाही. पण म्हणजे फार मागे सुंदर वाचलं होतं की तुम्ही झाडं लावूच नका पण तोडू पण नका, ते आपोआप वाढतील. आणि या पद्धतीने हा जो काही विचार आहे की आज सावली आपल्याला मिळत नाही का, ऑक्सिजनची अडचण आहे, जर आपण NICU मध्ये गेलो तर किती रोजचं बिल किती येतं, तेव्हा कळते ऑक्सिजनची किंमत काय. आपल्याला फुकट मिळालं आहे म्हणून त्याची किंमत आपल्याला नाही आहे. मग मला या संदर्भाने एक विचार मांडावा असं वाटतो की आता जर जास्त जर तापमान वाढलं तर आपण काही नोटांचे बंडल करणार आहे का, नोटांच्या बंडलचा छेद करणार आहे का, याचा विचार आपण केला पाहिजे ना. त्यांना म्हणतो की कुठे राजकारण करू पाहतात, कुणी राजकारण करायला लागले, हे खोटे खोटे पर्यावरण प्रेमी आणि खरे पर्यावरण प्रेमी याचा का आता यांनी काय मूल्यमापन करणार आहेत का की हे खरे पर्यावरण प्रेमी आहे आणि हे खोटे पर्यावरण वादी आहेत.
वा वा बरोबर.
म्हणजे तुम्हाला सगळ्याच गोष्टी माहिती, जर राजकारणाचा मुद्दा राजकारणाचा मुद्दा आहे, तुम्ही कोणत्या अँगलने त्याकडे बघता ही गोष्ट महत्वाची आहे. पण दादा मला असं वाटतं की वारकरी संप्रदाय कोरोना काळामध्ये आपल्याला प्रामुख्याने ह्या सगळ्या कळालं ना श्वासाची किंमत काय, किंवा कशा जे झाडांवर गेले लोक साधना की तुकाराम याच्यासाठी वनांतरा जातो जातो सांडून या घरा माझे ती ठावील प्रेम बुद्धी होईल निष्काम. मी वनामध्ये का जातो की मला माझी बुद्धी निष्काम होईल. ये सुखे रुची एकांताचा वास नाही गुणदोष अंगा येत. लोक येता येतात चिंतन करतात, चिंतन ते चिंतन कल्पनेची जाव चिंतन करतात, चिंतनाच्या सुखे तुका म्हणे नेने दुःखे. म्हणजे मी चिंतनामध्ये ठाईचं बैसून करायची तावडी अनंत आळवावा. वृक्ष आणि वारकऱ्यांचं फार अतूट प्रेम आहे आणि आमच्या शेतकऱ्याने ही वृक्ष झाडासारखी झाडं ही लेकरासारखी वाढवलेली असतात. हे अपत्य, ते अपत्य वाढायला फार कालावधी लागतो. आणि आपण काय म्हणतो रिप्लांटेशन करू, पुनरोपण करू त्याचं, तर पुनरोपण जर केलं तर त्याची जगण्याची शक्यता फार कमी असते. हे ध्यानामध्ये घेतलं पाहिजे ना. म्हणजे तुम्हाला काय करायचं की तुम्ही तुमची भूमिका पण स्पष्ट करत नाही अमर महाराज काय काय किंवा तुम्ही नेमकं तुम्हाला काय म्हणजे आमचे डॉक्टर अमर महाराज ठोंबरे आहेत nashikचे, आता त्र्यंबकेश्वर देवस्थानचे विद्यमान विश्वस्त आहेत आणि त्यांची संत निवृत्तानंद महाराजांवरती PhD आहे, डॉक्टरेट आहेत आणि ते वारकरी संप्रदायाचे संत साहित्य अभ्यासक. मी पुण्यावरून आलेलो आहे आणि तुम्हालाही सांगतो, आता मी शेवटी सांगतो, शरदचंद्र पवार साहेब राष्ट्रवादी वारकरी आघाडीचा मी प्रदेशाध्यक्ष आहे. म्हणजे मला आणि मी ज्यावेळेस माझी निवड झाली तेव्हा साहेबांना सांगितलं होतं की कीर्तन जागी ही शोजवळ सात्विक परंपरा, तिथं कीर्तनच होईल, तिथं कधीही पक्षाचा अजेंडा आणणार नाही, कोणत्याही पक्षाचा अजेंडा राबवला जाणार नाही. कारण की राजकारण आणि वारकरी कीर्तन ह्या दोन वेगळ्या परंपरा आहेत, त्याची सात्विकता प्रत्येकाची टिकली पाहिजे. आणि आपण काय म्हणतो सलग की राजकारण वाईट आहे, राजकारण वाईट आहे. कोणती गोष्ट वाईट असते? सगळेच लोक राजकारणातले वाईट नाहीत, सगळेच लोक परमार्थातले चांगले नाहीत, याचा विचार आपण केला पाहिजे. कारण की जे साधूचा वेश घातला म्हणून कोणी काही साधू होत नाही. भगवे तरी श्वान सहज वेश त्याचा, तेथे अनुभवाचा काय पंथ. kumbbhmela वारकऱ्यांचा विरोध असण्याचं काही कारण नाही. अनेक वर्ष हा kumbbhmela होतो आहे, खूप पाहतो आहे. मला त्या साधू महंतांना विनंती करा, साधू महंतांनी सांगितलं पाहिजे, जगाच्या कल्याण संतांची विभूती देहकष्टविती परोपकारे बुडत याचन न देखवे डोळा येतो कळवळा म्हणून. या संतांचं अंतःकरण हे कळवळ्याचं असतं. संत ही लाभाशिवाय प्रेम करतात. मग मला याच्यामध्ये असा प्रश्न पडतो की संत ही लाभाशिवाय प्रेम करतात, मग इथं जे काही kumbbhmelaचा जो काही विषय होतोय याच्यामध्ये कोणाला लाभ उठवायचा आहे का? मग हा kumbbhmela साधू महंतांसाठी आहे का संती साधूसाठी आहे?
हे पण क्लिअर झालं पाहिजे ना. मग इथं कुणाला संधी साधून ना काय त्याच्या माध्यमातून त्याच्या आडून काही साधायचे का? हाही क्लिअर. म्हणजे तुम्ही स्टे आणलाय तर तो स्टे इथले रेस्टॉरंट होणार होते, इथे एक्झिबिशन सेंटर होणार होते, त्याच्यावर आणलाय का वृक्ष कापण्यावरती स्टे आणलाय, हे पण भूमिका क्लिअर करा. तुम्ही आम्हाला भूमिका क्लिअर करताय, लोकांना संदर्भामध्ये ठेवता आणि परत म्हणता की तुम्ही मग कोणी काय बोललं की लगेच तो धर्मविरोधी होतो, तर तो धर्मद्रोही होतो. आमच्या वारकरी संतांनी धर्माची चिकित्सा केलेली आहे. धर्मचिकित्सा ही वारकरी संतांनी निवडी वेगळे शिरा आणि पाणी, राजहंस दोन्ही वेगळे आली, म्हणजे पाण्यातलं पाणी आणि दुधातलं पाणी वेगळं करायचं आमचा संप्रदाय निरक्षीर विवेक हा मला शिकवलेला आहे. म्हणून चिकित्सा केली पाहिजे. जे काही वाईट आहे तो ते धर्माने बाजूला केलेलं आहे, धर्मातलं जे चांगलं आहे ते घेतलेलं आहे. गाळून या भेद मग प्रमाण तो ऐसा वेद, वेदातला जो काही भेद होता तो बाजूला केला आणि त्याच्यातलं जे चांगलं वेद तुकाराम म्हणतात धर्मरक्षणासाठी करणे आटे आम्हाशी, पण कोणता दयातीचे नाव भूतांचे पालन अनेक निर्धान कंटकाचे धर्म नीतीचा ऐका व्यवहार, धर्माबरोबर नीती पाहिजे. वाचा बोलू वेद नीती, वेदातली जी नीती आहे ती संतांनी सांगितली आणि करू संती केली ते संतांच्या मार्गावर. कोणतं धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, पण कोणत्या धर्माचं पालन, कोणत्या धर्माचं पालन? विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म, सकल धर्म माझं विठोबाचे नाम, नामस्मरण करणं हाच आमचा धर्म आहे. निज धर्म आज चोखडा, नाम उच्चारू घडगडा, भुक्तिमुक्तीचा सवंगडा, तो भवसिंधू तारक. आमचा कोणता धर्म आहे? पुढे भक्तीने धरली आती, मग ज्ञान वैराग्य धर्म येते. पहिली कोणती आहे? भक्ती आहे. नको ब्रह्मज्ञान आत्मस्थिती भाव, मी भक्त तू देव ऐसे करी. लक्षात ठेवा, आपण कोणत्याही या प्रक्रियेमध्ये काम करत असताना संतांनी जो सांगितलाय की ह्याची आम्हा करणे का मग बीज वाढवावे ना, आम्ही नामस्मरणाचे बीज वाढू, आम्हाला बाकी काही लागत नाही. म्हणून मला एक विनंती करायची सरकारला की आता kumbbhmelaचे जे काही पैसे आहेत तो kumbbhmela साध्यातल्या साध्या याच्यामध्ये केला पाहिजे आणि तेच पैसे आमच्या शेतकरी वर्गासाठी दिले पाहिजेत. का दिले पाहिजेत? कारण शेतकरी जगला तर राष्ट्र जगेल. तुम्ही किती श्रीमंत झालात, चिल्लरची आमटी होत नाही गाड्यांना, नोटांचा भात होत नाही. होतो का चिल्लरची आमटी? नोटांचा भात होत नाही, भाकरी घ्यावी लागते. तो मंत्री असू दे, नाही तर कोणी मोठा तत्ववेत्ता असू दे, सामान्य माणूस असू दे, गरीब असू दे, श्रीमंत असू दे, प्रत्येकाला भाकरी घ्यावी लागते. भाकरीचं तत्वज्ञान हे कायम श्रेष्ठ आहे, लक्षात घ्या. ज्यावेळेस भूक लागते त्यावेळेस पैसे श्रेष्ठ नसतात, तर ती भूक श्रीमंत असते. म्हणून मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी या गोष्टीकडं अत्यंत संवेदनशील मुद्द्याने पाहिलं पाहिजे. आणि ही जी झाडं आहेत, आज काय परिस्थिती आहे, उष्माघाताने म्हणजे लोक मरायची वेळ आलेली आहे, तरी पण हे पर्यावरण वाढतंय का? का पर्यावरण वाचवलं पाहिजे, कशासाठी काम केलं पाहिजे? माझे मित्र रमेश खरमाळे सर सैनिक आहेत, म्हणजे रिटायरमेंट झाल्यानंतर स्वतः गड्डे खततात. का खोदतात? कारण त्यांना माहिती आहे मी जर आज काम नाही केलं तर पुढची पिढी मला माफ करणार नाही आहे. म्हणून मी या ठिकाणी आलेलो आहे की मी या सगळ्या प्रक्रियेमध्ये मला भाग व्हायचं आहे. आणि हा वारकरी संप्रदायाचा आक्रोश आहे. बऱ्याच वेळा मला महिना झाला लोक म्हणतात की वारकरी संप्रदाय काहीच भूमिका घेत नाही, वारकरी संप्रदाय सहिष्णू आहे, काहीच भूमिका घेत नाही. भले तर देव काशीचे लंगोटी, नाथाळाच्या माते हानुकाठी, मऊ महिना होणे आम्ही विष्णुदास, कठीण वज्राचे भेदवायचे आम्ही वज्राला भेद. आणि वारकरी संप्रदाय उंच नीचे काही नेणे भगवंत, तिष्ठे भावभक्ती देखोनिया, सकळांशी ते आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामी, यारे यारे लहान थोर, याते भलते नारी नर, करा विचार लगे चिंता कोणाशी सगळ्यांना. कारण तुका म्हणे नाही जातीसवे काम, जयामुखी नाम तोची धन्य.
म्हणजे आम्हाला काय जातीभीतीचे काय घेणं देणं नाही. आम्ही वारकरी, ज्याच्या कपाळावरती मनी अर्थ माझे तुकोबारांचा विश्व काय आमचा स्वदेश भुवनत्रया माझी वास, काय विचार आहे. आम्ही काय इथलं नाही, आम्ही जगाचा विचार करतो. ज्यावेळेस संत कोणतीही साधन सुविधा नव्हती, सोशल मीडिया नव्हता, काही नव्हता, त्यावेळेस जग कल्याणाचा विचार मांडतात सर्वांच्या. आता विश्वात्मकी देवी म्हटलेले आहे. म्हणून हा वारकरी संप्रदाय कोणत्याही एका धर्मामध्ये बंदिस्त करता येत नाही, एवढा संकुचित विचार नाहीये, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. ऐका, कारण हे वारकरी संप्रदायाच्या संत विचारांच्या प्रबोधामुळे आजची समता, न्याय, बंधुता जे आपल्याला पाहायला मिळतं ते आजपर्यंतच्या वारकरी संप्रदायाच्या प्रबोधनामुळे आहे, ज्ञानोबाराय तुकोबारायांच्या गाथा ज्ञानेश्वरीमुळे आहे. पण अडचण अशी आमची आहे की आम्ही आजही ज्ञानोबाराय तुकोबारायांचे बोट धरले नाही आणि पुढच्या पिढीपर्यंत ते दिलेले नाही. हा विचार आपण केला पाहिजे. म्हणून खोट्या साधूंना आपण ओळखलं पाहिजे आणि खऱ्या साधूंच्या मस्तक ठेंगणा खरी संतांच्या चरणा याचा विचार आपण केला पाहिजे. आणि झाडं वाचली पाहिजेत. कोणत्याही परिस्थितीमध्ये सर्व वारकरी संप्रदायातील लोक इथं येतील आणि झाडाला हात लावून देणार नाहीत. आमचं म्हणणं काय, तुम्ही रिप्लांटेशन नका करू, प्लांटेशन स्वतंत्र करा आणि तिथले खड्डे जाऊन बघा तुम्ही किती अंतरावर मारलेले आहेत. मग विचार येईल आपल्याला हे किती गांभीर्याने घेत आहेत. म्हणजे तिथं हे तर हे पहिलं प्लांटेशन करा पहिलं. म्हणजे बघा, एखादं पुनर्वसन करायचं असतं, कशाचं, धरणाचं. धरणग्रस्त लोक आहेत, मी स्वतः धरणग्रस्त आहे. अगोदर पुनर्वसन मग धरण, पहिलं धरण नंतर पुनर्वसन. आजही अडचणी चालू आहेत. पण तुम्ही पहिल्यांदा झाडं लावा, झाडं जागवा, जगून दाखवा. आणि आज विचार करा, एखादं प्लांटेशन केलं तर तिथं किमान 10 झाडामागे एक माणूस ठेवावा लागेल, बरोबर. मग किती कर्मचारी, 700-800 लोक तिथं कामाला ठेवावं लागतील. मग त्याचं टँकरचं पाणी किती येईल, ते टँकरचं पाणी कुठून आणणार आहे तुम्ही, मग त्यासाठी खर्च किती होणार आहे, 2 वर्षाचा खर्च किती होईल. आणि साधूंना काय लागतं हो? साधूंना कमीत कमी साधनांमध्ये, आमचा वारकरी बघा वारीला गेला तर कमीत कमी साधना, वारकरी साधू तर लांबच राहिली गोष्ट, पण कमीत कमी साधनामध्ये जास्तीत जास्त आनंद कसा मिळवायचा हे वारीचं मॅनेजमेंट आम्हाला शिकवतं. लक्षात घ्या, घरी 10 लाखाच्या गादीवर झोपणारा माणूस ढेकळावरती झोपतो. पण कमीत कमी साधनांमध्ये जास्त काय साधनं लागत नाही. काय साधूची संपत्ती कोणती आहे तेव्हा? साधूची संपत्ती म्हणजे जगत उद्धार, म्हणजे आम्हा कौतुक जगा द्यावी नीत, करावे फजित चुकत इथे. जे आडमार्गाला गेलेले आहेत त्यांना चांगल्या मार्गावरती आणणं, जे खळांची व्यंकटी सांडो त्यांची वाईट बुद्धी बाजूला हो आणि विश्व स्वधर्म हो. म्हणून आपल्याला याचा विचार आपण केला पाहिजे. ही झाडं कोणत्याही परिस्थितीमध्ये तोडली जाणार नाहीत. मी स्वतःहून अगदी प्राणपणाने इथं शेवटपर्यंत याचा आम्हाला सरकारने GR रद्द केल्याशिवाय आम्ही काय हटणार नाही आहे आणि या भविष्यामध्ये राज्यव्यापी आंदोलन आम्ही केल्याशिवाय सुट्टी देणार नाही. कारण इथल्या लोकशाहीमधल्या प्रत्येक नागरिकाला अधिकार आहे, आपले हक्क, आपलं संरक्षण करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. सरकारला विनंती आहे, सर्व वारकरी संप्रदायातली आताशी सुरुवात झालेली आहे. वारकरी संप्रदाय काय महाराष्ट्रात कमी नाही आहे. वारकरी संप्रदाय म्हणतात पक्षबिक्ष वगैरे बाजूला गोष्ट होत्या, इथं मुद्दा कशाचा आहे, माणसाच्या प्राणवायूचा आहे. कारण तो प्राणवायू अजूनही काही ऑक्सिजन तुम्हाला साठवला जातो पण तयार केला जात नाही, याचा विचार आपण केला पाहिजे. आणि ही जी आहेत ना, म्हणजे वृक्षाचे पान हालीचे सत्ता राहिली अंता कुठे, मग कोणाचा अहंकार टिकलेला आहे तो तुमचा टिकणार आहे. एक दिवस जावं लागणार, येत नाही उरवल्यावर तरी ते पामर जीव किती, प्रत्येकाला मरायचं आहे. उलट तुम्ही भाग्यवान की तुम्हाला सेवा करायची संधी भेटलेली आहे. जय श्री कारभार बुद्धी सारतायाची वर्ते तैसे वर्ते जर बहुधा पुन्हा एकाचा, ज्याच्या डोक्यावरती कारभार आहे त्याची बुद्धी विवेकी पाहिजे, सार असली पाहिजे, चांगली असली पाहिजे, कारण तो ज्या मार्गावर जातो त्या मार्गावर समाज येत असतो. म्हणून वारकरी आता तेवढा काही अगदी हे राहिलेलं नाही की तुम्ही जेवढा समजता तेवढा त्याला, कारण तो आता हुशार झालेला आहे, तो आता वाचायला लागलेला आहे. आमचा वारकरी भोळा बावळा कधी नाही, तो जरी तुम्हाला भोळा दिसला तर तो बावळा नाही आहे, हा विचार सरकारने केला पाहिजे. एवढंच बोलतो. आपण सर्वांनी एकत्रित येऊन सगळं भेद बाजूला सारून सर्वांनी एकत्रित येऊया आणि हा लढा प्राणपणाने लढू. आणि राष्ट्रवादी आध्यात्मिक वारकरी आघाडी पवारसाहेब शरदचंद्र पवार पक्ष या पक्षाचा प्रदेशाध्यक्ष, आणि याच्या आधी मी वारकरी आहे, पहिला वारकरी, नंतर मग प्रदेशाध्यक्ष आहे. हा विचार तुम्ही सगळ्यांनी लक्षात घ्या. आणि मी मावळा आहे, मी वीरबाजी पासलकरच्या भूमीतून आलेलो आहे, लक्षात घ्या. म्हणून मी कायम सांगत असतो की आपलं मावळे पण आपण जपलं पाहिजे. ते मावळे पण आपण जर जपलं तर खऱ्या अर्थाने पुन्हा एकदा महाराष्ट्र आपल्याला चांगला पाहायला मिळेल. आणि कोणाची मक्तेदारी नाही आहे, लक्षात ठेवा. आपण सगळ्या लोकांनी काम केलं पाहिजे. आपण रडणारे नाही, लढणारी माणसं आहोत. हा विचार आपण सर्वांनी करूयात आणि सरकारला सद्बुद्धी मिळो एवढीच पांडुरंग चरणी प्रार्थना करतो. आणि 8 दिवसाची कालावधी आहे, 8 दिवसामध्ये जर यांनी GR रद्द नाही केला तर आम्ही हे राज्यव्यापी आंदोलन इथून त्या कलेक्टर ऑफिसपर्यंत मोर्चा काढू. आक्रोश मोर्चा असेल, भजन आंदोलन असेल आणि मोठ्या प्रमाणामध्ये हे सगळं होईल. सरकारला विनंती आहे, मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे आणि महाराष्ट्रातून मुख्यमंत्री साहेबांना आमच्या पांडुरंगाला तुळशी आवडते, तुळशी जास्तीत जास्त ऑक्सिजन तयार करते, म्हणून ते तुळशीची रोपं महाराष्ट्रातून मुख्यमंत्री साहेबांना आम्ही भेट देणार आहोत. रामकृष्ण.
वा वा.
हे पाठवा बरं.
महाराजांनी एवढं कव्हर केलं, काय जबरदस्त.
खूप खूप सुंदर, चांगला वेळ.
महाराज. जय.
नाही, यांच्याकडे आहे. तुम्ही पण पूर्ण काढत होता, ऑटोमॅटिक कट झाली, मग कट कट झाले त्या.
नाही ऐकणार लोक, गांभीर्याचा विषय ना.
कोणाचा मोबाईल आहे? तुमचा?